विशाल सूर्यवंशी यांचे लातूर तहसील कार्यालयातील विविध आस्थापनेतील झालेल्या बोगस कामाच्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी यासाठी उपोषणाला बसले आहेत. सोमवारी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लातूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. लातूर बहुजन क्रांती मोर्चा संलग्न अखिल भारतीय आदिवासी वाल्मिक संघटनेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष विशाल सूर्यवंशी यांच्या वारंवार निवेदने आणि विविध आंदोलने करून प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी प्रयत्न करूनही दुर्लक्ष केले गेले. यावर प्रशासन काय निर्णय घेईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मागण्या क्रमांक एक ते आठ यावर प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची कार्यवाही केली नाही. तहसील कार्यालयाच्या चारही बाजूंनी बोगस ई महाकेंद्र स्थापन झाले आहेत, याबाबत वारंवार कळवून कार्यवाही झाली नाही. महादेव कोळी अशी नोंद असलेल्या टी सी प्रमाणपत्राच्या आधारे कोळी समाजाच्या मुलांना आपल्याकडून किती प्रमाणपत्रे दिली गेली, त्या लाभार्थ्यांच्या नावाची यादी तात्काळ देण्यात यावी. लातूर तहसील कार्यालयांतर्गत विविध तलाठी सज्जे, मंडळ अधिकारी यांच्याकडून दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षात शासनाच्या तिजोरीत गौण खनिज संपत्तीचा महसूल व दंड किती गोळा झाला याची माहिती देण्यात यावी. लातूर शहरातील बोगस वीटभट्टीचा काळा बाजार या प्रकरणी काय कार्यवाही केली तो अहवाल देण्यात यावा. वृद्धापकाळ निवृत्ती योजना लाभार्थ्यांना वेळेवर देण्यात यावी. शिवभोजन केंद्राची सखोल चौकशी करून स्थापन झालेल्या केंद्राचे थकीत बजेट तात्काळ वाटप करण्यात यावे. बोगस केंद्र तात्काळ बंद करण्यात यावेत. संस्थेच्या शिवभोजन प्रकल्पाचा ऑडिट रिपोर्ट साक्षांकित पावतीसह सी ए तपासून घ्यावा आणि तो रिपोर्ट संघटनेला द्यावा. गोरगरिबांना रेशन वेळेवर देण्यात यावे. त्यांना तात्काळ रोहिंग्या मुसलमान व्यक्तींना प्रमाणपत्र वाटप करून ते बोगस बांगलादेशी नागरिक आहेत, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचा अपमान करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई केली याची माहिती द्यावी. विदेशी किरीट सोमय्या यांनी लातूरमधील काही अधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकण्याची धमकी दिली आहे. अशा व्यक्तींवर जिल्हाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी, तहसील यांनी कोणती कार्यवाही केली याची माहिती देण्यात यावी. मौजे गातेगाव येथील शेतकरी जनक निवृत्ती लहाडे जमीन सर्वे नंबर एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे अठ्ठावन्न, एकोणसाठ, एकशे पंचावन्न या ठिकाणचा रस्ता अडवण्यात आला, तो तात्काळ चालू करावा. बरेच दिवस एकाच जागी घरोबा करून बसलेल्या तलाठी, मंडळ अधिकारी, वरिष्ठ आणि कनिष्ठ अधिकारी कर्मचारी यांच्या बदल्या करण्यात याव्यात. सदर स्थावर कर्मचाऱ्यांच्या जंगम मालमत्तेत किती वाढ झाली याची चौकशी सीबीआयकडून करून दोषींवर तीनशे चौऱ्याण्णव चारशे वीस प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात यावेत. लातूर तालुक्यातील विविध गावात शेतबांध रस्त्याचे वाद मिटवून रस्ता तात्काळ चालू करून पक्के बनवून द्यावेत व इतर कामात कोणत्याही प्रकारची दिरंगाई करू नये अशा मागण्या उपोषणकर्ते विशाल सूर्यवंशी यांनी केल्या असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत बहुजन क्रांती मोर्चा संलग्न अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटनेच्या वतीने उपोषण चालूच राहणार असल्याचे सांगितले.